जयो मे सव्य आहितः भारतं मम राष्ट्रं च जयति भारतं महत्. नमस्कार. भारत मातेला आणि उपस्थित सर्वांना वंदन करून मी कुमारी सिद्धी वैशाली नाथसाहेब चिभे, आबासाहेब गरवारे महाविद्यालयाची विद्यार्थिनी, आपणा सर्वांचा पुढील काही क्षणांचा वेळ घेते. भान ठेवून योजना आखा आणि त्या बेभान होऊन राबवा हा केवळ शब्दांचा खेळ नाही, तर यामध्ये विचार, कृती आणि परिणामांचा एक महत्त्वपूर्ण असा संदेश दडला आहे, जो समजून घेण्यासाठी योजना म्हणजे काय, त्यांचे महत्त्व आणि त्यांचा दैनंदिन जीवनासोबत असणारा संबंध लक्षात घेणे महत्त्वाचे ठरते. योजना म्हणजे एखाद्या उद्दिष्टाच्या साध्यतेसाठी आखणी केलेली एक प्रक्रिया. यामध्ये उद्दिष्ट निश्चित करणे, त्या उद्दिष्टासाठी लागणाऱ्या उपाययोजना शोधणे आणि त्या उपाययोजनांची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करणे हे समाविष्ट असते. योजना ही राजकीय, सामाजिक, दैनंदिन, अगदी आयुष्याच्या प्रत्येक स्तरावर यशस्वी व्यवस्थापनेसाठी अत्यावश्यक असते. विस्तारित रूपात सांगायचं झालं तर एखादं उद्दिष्ट हे केवळ लिहून न ठेवता ते पूर्ण करण्यासाठी वास्तवाचा विचार करणे, म्हणजेच समाजातील गरजांवर आधारित संशोधन करणे, ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रथम आपला उद्देश स्पष्ट असणे, त्यासाठी लागणाऱ्या उपाययोजनांमध्ये आर्थिक, मानवी आणि नैसर्गिक संसाधनांचा योग्य पद्धतीने वापर करणे, वर्तमानातील समस्यांसोबत भविष्यातील गरजांसाठी सुद्धा त्याची उपयुक्तता निर्माण करणे आणि सर्वात महत्त्वाचे, ज्या समाजासाठी ती योजना आहे त्यांच्या समस्या, सूचना आणि सहभागाचा विचार करणे म्हणजे योजना आखताना भान ठेवणे असं म्हणता येईल. यासाठी आपल्या इतिहासाच्या पानावर कोरलेले सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. प्रत्येक युगाला लागू होणारी त्यांची कार्यप्रणाली ही सर्वच बाजूने आदर्श मानली जाते. त्यांची रयतवाडा प्रणाली असो, शेतकरी हितासाठीची धोरणे असो, जलव्यवस्थापन असो किंवा व्यापारासाठीच्या योजना, स्पष्ट उद्दिष्टासह कठोर अंमलबजावणी यामुळे आजही त्यांच्या राज्यकारभारातील लोकाभिमुखता ही आदर्श मानली जाते. आजच्या सरकारी योजना या जनतेच्या हिताच्या असल्या तरी सुद्धा अंमलबजावणीतील दिरंगाई आणि शाश्वत परिणामांचा अभाव योजना अयशस्वी ठरायला कारणीभूत असाव्यात. आजही भारत सरकारच्या अनेक योजना या यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतात, जसे की प्रधानमंत्री आवास योजना, किसान सन्मान निधी, जलजीवन मिशन किंवा आत्मनिर्भर भारत रोजगार योजना. पण पुन्हा भ्रष्टाचाराच्या विळख्यातून ती योजना आहे तशी गरजूपर्यंत पोहोचते का?
याचा संदर्भ आपल्याला कुठेच सापडत नाही. किंबहुना आत्ता सध्या महाराष्ट्रात सर्वात आघाडीवर असणारी लाडकी बहीण योजना, महिलांसाठी महत्त्वपूर्ण असणारी ही योजना खरंच वर्तमानासोबत भविष्यातील गरजा पूर्ण करू शकते का हो? दीर्घकाळासाठी या योजनेचा निभाव लागणार आहे का? माझ्या मते तरी अर्थात नाही, कारण कधी ना कधी निधीचा अभाव हा दिसून तरी येणारच. त्याहूनही महत्त्वाचं, एखाद्या योजनेसाठी लाभार्थ्याची निवड प्रक्रिया योग्य होते का याकडे लक्ष देणे सुद्धा महत्त्वाचे ठरते. नाहीतर असं व्हायला नको, बंगल्यामध्ये राहणाऱ्या लाडक्या बहिणी झाल्या पण मनपाच्या फुटपाथवर आपल्या कुटुंबाला घेऊन दिवस काढणाऱ्या महिला आहेत तशाच राहिल्या. मुळात सर्वात महत्त्वाचं, जेव्हा एखादी योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी असते तेव्हा ती दीर्घकालीन आणि शाश्वत विकासाची असावी, ना की त्यांना परस्परावलंबी बनवणारी. आपण सर्वच भारताचा स्वातंत्र्य संग्राम जाणतो, पण केवळ विषय म्हणून न अभ्यासता इतिहास जर का आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला समजेल बेभान होणं म्हणजे काय असतं. आजचा माणूस स्वतःच्याच आयुष्यात इतका व्यस्त आहे की त्याला राजकीय, सामाजिक घटनांचा थेट संबंध हा आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशीच असतो हेच तो विसरला आहे. जसे की स्वामी विवेकानंद म्हणतात, ध्येय निश्चित करा, त्यासाठी अथक परिश्रम करा, योग्य नियोजन आणि अंमलबजावणी केल्यास यश हे निश्चित आहे. आणि याच मार्गावर चालत आपल्या स्वातंत्र्य चळवळीतील काही महत्त्वपूर्ण योजनांनी आपल्या भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाला एक योग्य दिशा मिळवून दिली. स्वदेशी आंदोलन, असहकार चळवळ, भारत छोडो यासारख्या योजना या प्रभावी नेतृत्व, क्रांतिकारी रणनीती आणि लोकांच्या व्यापक सहभागामुळे यशस्वी झाल्या, ज्याचा दीर्घकालीन परिणाम म्हणजे आज आपण या भूमीवर घेत असलेला हा मोकळा श्वास आहे. धैर्य, नीतिमत्ता आणि समर्पणाने रचलेली योजना यशस्वी होण्याची शक्यता अधिक असते असं म्हटलं जातं. पण फक्त स्वतःसाठी जगणारा आजचा नागरिक खरंच देशासाठी, समाजासाठी योजना करू शकतो का? आज सर्वच क्षेत्रामध्ये भ्रष्टाचाराचा विळखा आहे, तरी सुद्धा आपल्या भारताचा एक सैनिक सियाचीन ग्लेशियरच्या तटावर निधड्या छातीने उभा आहे, कारण महाराजांच्या सुराज्याची योजना त्याच्या मनी बांधलेली आहे. आपला निभाव लागेल की नाही लागणार याची शाश्वती नसताना सुद्धा आजही बहुतांश लोक देशसेवेसाठी स्वतःला घडवताना दिसतात, स्वतः पलीकडे जाऊन विचार करताना दिसतात, कारण त्यांच्या मनी कारण त्यांना माहीत आहे की हिंदवी स्वराज्याचे सुराज्यात रूपांतर करणे हेच स्वातंत्र्य सेनानींचे खरे स्वप्न होते. आज आपल्या भारत देशाला 75 वर्षे लोटली स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा आपल्या भारतातील गरिबी आजही म्हणावी तितकी घटलेली नाही.
विकासाच्या मार्गावर चालणाऱ्या आपल्या देशाची आजही गरिबी का घटत नाही याचा विचार होणं नक्कीच गरजेचं आहे. पण त्यासाठी आजच्या तरुणाईने या देशाकडे माझे विश्व माझ्या चिंता हे बाजूला सारून आपल्या या देशाकडे एक नजर पाहणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर महाराजांनी बांधलेल्या सुराज्याची योजना ही आजच्या तरुणाईने बेभान होऊन राबवण्याची गरज आहे. शेवटी मी इतकंच सांगेल की भान जगण्याचे असेल तर हाल परिस्थितीचे समजतील, भान जगण्याचे असेल तर हाल परिस्थितीचे समजतील, घाव देशासाठी झेलले तर मोल त्या वीरांच्या बलिदानाचे तुमच्या मनापर्यंत नक्कीच पोहोचतील. आख योजना तू देशभक्तीची, कारण या देशाचं भविष्य तूच आहेस. आख योजना तू देशभक्तीची, कारण या देशाचं भविष्य तूच आहेस. बेभान होऊन राबव ही योजना, कारण या भारत मातेचं अस्तित्व आज तुझ्याच हातात आहे. या भारत मातेचं अस्तित्व आज तुझ्याच हातात आहे. जय हिंद, जय भारत.